नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. स्वामी समर्थ या नावातच अपार भक्तीचा आणि कृपेचा महिमा दडलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतभर स्वामी समर्थांचे असंख्य भक्त आहेत, कारण त्यांच्या लीला आणि चमत्कारांचा प्रत्यय अनेकांनी घेतलेला आहे. कोणतेही संकट असो, कुठलीही अडचण असो, स्वामी समर्थ हे नाव घेतल्यावर भक्तांना आश्रय मिळतो. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांच्या अद्भुत लीला, त्यांचे चमत्कार आणि भक्तांच्या अनुभवांची अद्वितीय कथा. परंतु त्या अगोदर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अजून अशा भक्तिमय कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि स्वामी समर्थांच्या लीलांबद्दल तुमचे काही अनुभव असतील तर ते देखील शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्रह्मांड नायक राजाधिराज अक्कलकोट स्वामी महाराज यांची पूजा लाखो भक्तजन करत असतात आणि त्यांचे ठाई नित्य वस्ती करून असतात. दुसऱ्यांच्या मनातील प्रश्न ओळखून त्यांची उत्तरे देण्याचा खेळ स्वामी नेहमीच करीत असत. चैतन्याला स्थूल देहाचे कोणतेच नियम लागू पडत नाहीत. चैतन्यमय स्वामी अतिसूक्ष्म तसेच अतिविराट रूप केव्हाही धारण करू शकत. याचमुळे ते आपल्या निरनिराळ्या भक्तांना निरनिराळ्या स्वरूपात त्यांच्या इच्छित देवतेचे दर्शन देत असत. असेच एकदा द्वारकेमध्ये महान कृष्ण भक्त सूरदास राहत होते. ते जन्मापासून अंध असले तरी श्रीकृष्णाचे सगुण साकार दर्शन घडावे ही त्यांची मनोमन इच्छा होती. स्वामी समर्थ महाराज त्यांच्याकडे गेले आणि त्यांना सांगितले, अरे तू ज्याला आळवतो आहेस तो मी तुझ्या दारात उभा आहे, बघ तर खरं. असं म्हणून त्यांनी त्याच्या नेत्रावरून हात फिरवले. तेव्हा सूरदासास दिव्यदृष्टी प्राप्त होऊन शंखचक्र गदाहारी श्रीकृष्णाचे साक्षात दर्शन घडले. अशाच प्रकारे मंगळवेढ्यातील बसप्पाचा दारिद्र्यनाश तसेच सर्पाच्या बदल्यातील सोन्याच्या लगडी हे चमत्कार तर सर्वश्रुत आहेत. बाप्पाजींच्या कोरड्या विहिरीत पाणी आणण्याची किमया ही स्वामींचीच होती. आज्ञेविना काळही ना नेई त्याला ही उक्ती खरी करून दाखवणारा चमत्कार अक्कलकोटमधील श्री तात्याजी भोसले यांच्या बाबतीत श्री स्वामींनी करून दाखवला. श्री तात्याजी भोसले हे स्वामींचे निस्सीम भक्त. स्वामींची नित्य सेवा करण्यासाठी दररोज स्वामींकडे येत. एके दिवशी ते स्वामी सेवेत मग्न असताना अचानक स्वामी म्हणाले, अरे तुला बोलावणे आले. तात्याजी समजून चुकले. त्यांनी स्वामींना विनंती केली की मला अजून तुमची सेवा करायची आहे. तेव्हा स्वामींनी काळाला आज्ञा केली की हा माझा भक्त आहे, याला स्पर्श देखील करू नको. तिकडे बैल बसला आहे, त्याला घेऊन जा. असे सांगताच तात्काळ तो बैल मृत्युमुखी पडला व तात्याजींचे प्राण वाचले. स्वामींच्या इच्छेविरुद्ध प्रत्यक्ष काळ देखील तात्याजींना नेऊ शकला नाही. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांची माऊलीप्रमाणे काळजी वाहत असत. आपल्या भक्तावर संकट आले की ते कोठूनही जाणत असत. मोरोबा कुलकर्णी हे असेच स्वामींचे भक्त. त्यांच्याच अंगणात स्वामी रात्री अन्य भक्तांच्या समवेत निजत असत. मोरोबांच्या पत्नीला खूप जुनी पोटशुळाची व्याधी होती. अचानकच कधीतरी भयानक असा पोटशूळ उठून त्या अक्षरशः जमिनीवर गडाबडा लोळत. असेच एकदा स्वामी आपल्या भक्तांसमवेत अंगणात झोपले असताना मोरोबांच्या पत्नीचा पोटशूळ उद्भवला. नेहमीच्या त्रासाला कंटाळून वेदनांनी व्याकुळ होऊन त्यांनी शेवटी आपली जीवनयात्रा संपवण्याच्या विचाराने विहिरीकडे धाव घेतली आणि अचानक स्वामींनी आपल्या शेजारील भक्तास उठवून तातडीने विहिरीकडे पाठवले. भक्त तिकडे जाताच त्यांच्या नजरेसमोर मोरोबांची पत्नी विहिरीत उडी मारण्याच्या विचारात आहे असे त्यांना दिसले. त्यांनी तिला स्वामींसमोर आणून उभे केले. तिने स्वामींच्या चरणावर लोळण घेतली. स्वामींची कृपादृष्टी तिच्यावर पडताच तिची व्याधी कायमची नाहीशी झाली. जो माझी भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी वाहतो. स्वामी नुसते वचने सांगत नाहीत तर तंतोतंत आचरणात आणतात. चैतन्यरूप स्वामींची चराचरावर सत्ता चालते. अक्कलकोट गावातील महिपाल देवालयाच्या रस्त्यावर मालोजी राजांच्या गव्हार नावाच्या हत्तीला बांधून ठेवण्याची जागा होती. एकदा हा गव्हार अत्यंत पिसाळला. चारी पाय साखळदंडाने बांधून ठेवले तरी सोंडेने मोठमोठे दगड भिरकवू लागला. त्या रस्त्यावर कोणालाही जाणे मुश्किल झाले. मालोजीराजे स्वामींकडे आले आणि त्यांनी स्वामींना साकडे घातले. स्वामींनी ऐकून घेतले आणि ते एकटेच रस्त्याकडे निघाले. मालोजीराजांनी त्यांना एकटे जाण्याबद्दल परोपरीने विनवले, परंतु स्वामी एकटेच जाऊन हत्तीसमोर उभे ठाकले आणि कमरेवर हात ठेवून म्हणाले, मूर्खा, माजलास का? चढेल तो पडेल. बाष्कळपणाचा अभिमान सोडून दे. ही स्वामींची आज्ञा ऐकताच तो पर्वतप्राय हत्ती एकदम शांत झाला. पुढचे दोन्ही पाय जमिनीवर टेकवून स्वामींना दंडवत घातला आणि त्याच्या नेत्रातून पश्चातापाचे अश्रू वाहू लागले. त्यानंतर तो कधीच पिसाळला नाही. स्वामींना भगवती स्वरूपात पाहिलेले अनेक भक्त आहेत, परंतु भक्तांसाठी स्वामी अन्नपूर्णा देखील झाले.
कोनाळी गावाच्या रानातून एकदा स्वामी चालले होते. सोबत श्रीपाद भट आणि सुमारे 100 सेवेकरी होते. सर्वजण चालून चालून थकले होते आणि प्रचंड भुकेले होते. चालता चालता स्वामी एका शेतात विसावले. स्वामी शेतात विसावल्याचे पाहताच त्या शेताच्या मालकाला खूप आनंद झाला आणि त्याने स्वामींना पाणी आणि फलाहार दिला. परंतु त्यांच्या भक्तांचे काय? श्रीपाद भटांची स्वामींवर नितांत श्रद्धा होती. स्वामी माऊली लेकरांना भुकेले ठेवणार नाहीत अशी त्यांना एकदम खात्री होती आणि त्यांचा दृढ विश्वास खरंच ठरला. अचानक एक वृद्ध हसतमुख सुवासिनी त्यांच्या समोर आली आणि तिने विनंती केली की आज माझ्याकडे काही पाहुणे येणार होते, म्हणून मी त्यांच्यासाठी भरपूर स्वयंपाक बनवला आहे. आता सूर्यास्त होत आला तरी अजून ते पाहुणे आले नाहीत. कृपया मी देते तो सर्व स्वयंपाक आपण स्वीकारून यथेच्छ भोजन करावे. अशा वेळी त्या वृद्धेच्या स्वरूपात अन्नपूर्णाच त्यांना पावली आणि या सर्वांचे कर्ता करविते होते ते ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ. श्रद्धायुक्त अंतकरणाने स्वामींना शरण गेल्यावर अनुभवाला येते ती प्रचिती. सर्व शक्तिमान आणि नित्यजागृत असणारे स्वामी स्मरण करताच भक्ताच्या हाकेला धावून येतात. स्वामींच्या लीला अतर्क्य आणि अगणित आहेत. सूर्याचे किरण मोजता येऊ नये व सागरातील लाटा मोजता येऊ नये, अगदी त्याचप्रमाणे स्वामींच्या लीला देखील अनंत आहेत. त्यामुळे आपणही नितांत श्रद्धेने स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवावे आणि त्यांच्या कृपेचे अमृत अनुभवावे. श्री स्वामी समर्थ.